नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सुमित कांबळे आणि आपल्यासोबत आहे अलंकार, तुषार, चंद्या आणि स्वतः रोहन. तर आपल्या स- सगळ्यांकडून मी स्वागत करतो आपल्या एका नवीन चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मासोळ्यांचे कोकण. तर अं, पहिलीच व्हिडिओ आहे, एक नवीन प्रयत्न आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि पहिलीच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ कसे झाले ते सांगा आणि चॅनलला आपले स सबस्क्राईब करा.
हा इकडे घे. आता आम्ही आलेलो तर एकदम भयानक अशा रानामध्ये आणि एक दिसते बघा, आता हे सुमित कांबळे आहेत, ते आता पात टाकणार आणि मच्छी पकडून दाखवणार तुम्हाला. या इकडे
तर ही आमची छोटीशी नदी आहे, अजून पुढं दुसरी मोठी नदी आहे. मोठी म्हणजे तेवढी नाही, वाळच आहे. तर पहिला पाक टाकून बघू आपण, आपली बोनी होत आहे का.
भेटतात तो भले तर सांग, ह्याच्यात वारसे भेटतात.
म्हणजे एक नंबर पाग टाकणार आमचा हा शंकरपाली पाग बघा. या पागामध्ये फक्त आपल्याला अं, मोजकीच मासे भेटतात, ते पण मासे फॉरेनरचे मासे येतात आपल्या पागामध्ये.
इकडे बघा,
पण आता वाटतंय मला यश भेटणार की नाही.
अपयश.
इकडे बघा.
पहिलीच आपली बोनी झालेली आहे आणि बोनीमध्ये आलेली आहे आपल्याला कोलबी पोचा.
पोचे पोचे.
हे बघा.
बाबो
वारशी भेटली.
ही बघा, ही वारस आणि ही गांजवी गेली ती गांजवीमध्ये आता बघा.
आता वारस भेटलेले आहे, मित्राच्या घरी काम पच्चीस.
या मित्राच्या घरी काम पच्चीस. हा आमचा एक वाट.
आज कोड्याच होणार बरोबर शंकरपाली. I, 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 I. एक नंबर पाक पडला आमचा.
आम्ही
अलंकार गाठीवर गाठी रेतीला. I, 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 काय मोठा आहे. एवढा जोरात आला. आय, वारशी पण नाही बघितला. याला बघा यश वारशीचा बघा कसली मोठी आहे वारशी.
बघा बघा, वारशी मोठे आलेले आहेत.
हे बघितला, आज फाटलेल्या पागामध्ये पण येऊ शकते वारशी. आमचा म्हणजे कोड्याच होणार आहे. टाक भावा, तू कसला पकडलं पहिल्यांदा आयुष्यात हा मासा, एवढा मोठा मासा पकडला या पागेरा.
Big size, big size, big size. Video वाला आहे.
हे बघा मंडळी, बघू शकताय आपल्याला शिवडा आलाय, शिवडा, शिवड्याची पात वलगणीची एवढी मोठी झाली, बिग साईज आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, साईज मोठी झालेली. हे बघा, जवळ जवळ माझ्या इथपर्यंत लागते एवढी साईज झालेली आहे. मोठी साईज आहे रे. टाकून
काम फिट झालेलं आहे आज.
काम पच्चीस.
त्याच्यातनं जायला लागतं एवढी
एवढं संकट
एवढ्या संकटामध्ये आम्हाला नदी आमची पार करायला लागते, तरी पण आम्ही आमची जिद्द काय हरत नाही आहोत. तर मंडळी आम्हाला असं वाटतंय या इथे काहीतरी भेटणार शंभर टक्के.
ना
आणि जोरदार पाग असं टाकलेलं आहे मंडळी, बघा तुम्ही, असं वाटतंय आम्हाला काहीतरी भेटलेलं आहे म्हणून.
ना काहीतरी आम्हाला गावणार इथं. हा एक्सपिरियन्स खिलाडी आहे आमचा पागेरावाला.
नाही आहे. अनुभवी प्लेअर बघूया आता काय करत आहे. हा टाकलेला आहे पाग त्याने जोरदार भारदार.
शाबास.
बघूया काय येतोय काय. आलाय बोलतोय, आता बघूया.
शंभर टक्के येणार आहे. आला आलायला आहे तरी येणार
आलाय बोलतोय, बघूया. काहीतरी येणार, दगड नाही तर काहीतरी येणार.
वा गवत.
वा, हा बोललेला, हा बोलतोय दगड नाही तर काहीतरी येईल गवत, पण गवत आलाय तुम्ही बघू शकता.
गवत आलाय, गवत आलाय मंडळी, गवत आलाय.
चला. हा हा आले हाय आल्या काहीतरी हाय. हा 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 गवत आहे गवत.
हा आमचा मंडळी व्ह्यू पॉइंट बघू तुम्ही, सुंदर आहे.
या पागेला दे इकडं. तुमचे नाही हो काही.
इकडे टाकलेलं आहे. झाले ही झाली बघा, ही झोपी पद्धत झाली विनीत ना.
ही ही नवीन पद्धत आहे, ही शंभर टक्के नवीन पद्धत आहे. मला वाटतं रशी विसरला, पागे टाकायची रशी विसरला.
चप्पल हा बघा रशी, रशी आहे इथं, पण पागा बघत नाही. बघा पाग कसा टाकतो तो. आणि हा हा आहे ना,
चप्पल आहे मला वाटतं ती चप्पल आता येणार ती पागेरात.
आता चप्पल पागरे येणार म्हणते बघा काय ते.
बघू बघा मागा मागा.
बघा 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 कसं बुडून बुडून चप्पल घालते बघा, चप्पल काढले त्यांनी. ही पद्धत आहे कोकणातली फक्त, ही एन्जॉय फक्त कोकणात भेटू शकते.
चप्पल पहिली नंतर पाग.
पाक पाक तर आमचं गेलं आहे.
हा पाग घ्यायचा, असा गुंडलायचा. हा बघा हा आहे ना, हा विचित्र मासा असतं, त्याला आपण टाकायचा. हा खाण्याच्या लायकीचा नसतं. अरे पाणी वाटतंय. असा गुंडलायचा लक्ष म्हणजे कसा चारी बाबा
आणि हे असा खेचायचा माग.
हेच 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 घ्यायचा. आणि असं लक्ष लक्ष एकदम आहे ना तिरका पाहिजे.
आणि असला
मासा एकदम तोडायचा ना, लक्ष एकदम तिरका.
Yes!
पाग पाग बघा आला ना, असा असा
बाबो
याला बोलतात शंकरपली पाक.
लपटायचा. माशाला बोलवायचा झटकून, माशा ये.
हा, शंकरपली पडली तरी चालेल, माशा ये.
मासा असे गुंडायचा काहीतरी हाय शंभर टक्के. आपल्या पागऱ्यातून मासा कधी जाईत नाही. <laughs> बघा फक्त तुम्ही.
कधी येत पण नाही.
आणि आणि
अर अर काय तुम्हाला.
बाबो
हा हा
अरे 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 अरे
करायला माझ्या पाच काहीतरी इथं अडकला इथे इथे दगडीला काय कशाला तरी अडकला, हात घालायला मदत करायला. बघा दोन हाताने एवढा जोर करतोय म्हणजे काहीतरी शिंगा वगैरे काहीतरी असणार.
जातो.
तो तिकडे चालला आता. किती खोल आहे, एवढा खोल आहे बघा असणार.
बाग अटकल्यावर असं सोडवायला लागतं मित्र.
बघा हा काय बोलतोय, पाग अडकलाय, कसं सोडत आता सोडणार आहे, निघालाय म्हणून पाग काढलाय. घालते घालते घालते. अरे हे दोघं मजाच करता नाही बघा, हा इकडे वळतोय, हा इकडे वळतोय, काय चाललंय दोघांना समजेना. बघा हा इकडे वळतोय, हा इकडे वळतोय, मजाच मजा आहे. हा पूल आहे, हा पूल आमचे गौरी असत गौरी, त्याच्यावरती हा पूल लावला. बघा बघा, वा वा वा, मोठे आले काम ठीक.
वारस आले वारस.
वारसा बघा, सगळ्यांच्या तोंडावर बघा असा आनंद आनंद झालाय.
हे बघा, बऱ्याच टाइम जवळजवळ दहा पंधरा जास्त पाग आपले फुकट गेले असतील ना, दहा पंधरा जास्त पाग फुकट गेले. त्याच्यानंतर आम्हाला ही वारस भेटली. काही साईज मस्त आहे बघा, जवळजवळ एवढ्या साईज मध्ये आहे.
टाक आता.
गेलेले आहे तर दाखव वरती दाखव. बघा काम फिट. आता कसं हसतंय.
रोहन काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी रोहन.
आया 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 आया
बाबो बाबो, बिग साईज बिग साईज
वारस वारस,
वारस वारस.
बघा, बिग साईज बाबो, बिग साईज बिग साईज
सागर कुठे आहे?
बघा, बिग साईज बघा, बिग साईज
हे बघा,
बाबो, काय साईज आहे
थांब थांब, पिशवी तर सोडू दे, पिशवी सोडू दे.
हे बघा,
बघा बघा साईज बघा, साईज बघा,
एक किलोची असेल ना,
जास्त जास्त
एक किलो आराम आहे.
एक किलोची असेल एवढी.
सव्वा किलोचे, सव्वा किलोचे
बघा
हे बघ,
आहे. बास बास.
बघा कसले मोठे आहे, सगळे बिग साईज आहे.
पिशवी टाक बाबा, पिशवी टाक.
बघा बघा बाबो, जोर बघा, जोर बघा.
अरे ते शिटा कसा नैवेद्य
सन्मान आणि अरे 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 अरे
कडक
काम काम झाला का ना आता?
कसली हलवत होती.
आता बघ कसं तोंड हसतंय बाबू.
आता काम पच्चीस.
छोटूस आहे, छोटूस.
किती आहे
हे बघ,
हे खडे यांना खडे.
छोटेसे खडे भेटले आता. अय गांजीवाले की
हे घे जे तुषारदा. छोटे मोठे
ते छोटेसे तर छोटेसे, सगळं मोठंच पाहिजे असा विषय ना आपला.
कसा टिपतोय बाबा. कौर लय झालं, लय झालं.
आजचा भाग आहे हो आपला, हा झाला तर संपला समजायचा.
हा, या भागात काय ना काहीतरी पाहिजे आपल्याला.
लास्ट पास सुंदर पडलेला आहे.
सुंदर करू देव, पण मासं भेटलं पाहिजे त्याच्यात. काय ना, चला बस झाला, चल.
एक तास पण मारला.
आपण टार्झन.
आपलं फायनली पागून झालेलं आहे. आपल्याला एवढी मच्छी भेटलेली आहे आज. ते एवढी मच्छी काय करायचं ठरलं, आपल्या तुषार भाईच्या घरी पण कोण नाही, तर तिथं शिजून आम्हाला पार्टी करायचा प्लॅन चालू आहे, प्लॅन केलेला आहे आम्ही. तर व्हिडिओ कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये. चुकलं असेल तर माफ करा, काय तोंडातून वगैरे वेगळा शब्द आला असेल तरी माफ करा, कमेंटमध्ये सांगा काय चुकलं असेल तर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
लाईक करा.
आणि तुर्तास थांबतो. धन्यवाद.